नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज सावरगाव तालुका कन्नड जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावी व्हिजिट देण्यासाठी आलो असता आमचे जवळचे मित्र मान्य श्री अरुण गायकवाड साहेब यांच्या घरी व्हिजिट दिली आणि त्यांनी आमचं मन हृदय भरून आलं अशा प्रकारे आमचं स्वागत केलं, त्याबद्दल त्यांचे पहिले आभार. आणि या टायमाला आमच्यासोबत आहे मान्य श्री भुजंग साहेब, मान्य श्री रमेश भाऊ शेवाळे, मान्य श्री हिरालाल शेवाळे, मान्य श्री खरा भानदास खरात साहेब. आज खरंच आनंद झाला की पहिल्या वेळेस सावरगाव ठिकाणी आलो आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते मान्य श्री तात्याराव भुजंग साहेब यांच्या माध्यमातून योग आला की अरुणभाऊ गायकवाड यांच्या घरी भेट द्यावी. खरं तर जितकं केलं तितकं कमीच असतं, परंतु सामाजिक भूमिका ठेवून आपल्याला प्रत्येकापर्यंत पोहोचण्याची मानसिकता ठेवणं गरजेचे आहे. वकिली व्यवसाय करत असताना मागील बऱ्याच वर्षापासून छत्रपती संभाजीनगरमधील बऱ्याच गावामध्ये जाण्याचा वेग वेगवेगळ्या प्रकारचा अनुभव आलेला आहे. सावरगावामध्ये येताना आश्चर्याची गोष्ट अशी आहे की अरुण भाऊने स्वतःच्या गाडीवर आणून वाळू वाहून स्वतःचं चांगल्या प्रकारचं घर बांधलं. त्याबद्दल मी त्यांचं आता स्वागत बी केलं आणि त्यांचे अभिनंदन सुद्धा की जीवनामध्ये मेहनत करा, मेहनतीशिवाय तुम्हाला जीवनात काहीच भेटणार नाही. त्या जीवनात शॉर्टकट कोणालाच भेटणार नाही आणि शॉर्टकट हा नावाचा शब्द आहेच नाही. म्हणून अभ्यास हा परीक्षा पास होण्यासाठी असतो, कॉप्या करण्यासाठी नसतो. कॉप्या करून तर कोणीही पास होतं, पण अभ्यास करून पास झालेल्याची जी मानसिकता, जी बुद्धी असते ना, ती तुम्हाला तुमच्या जीवनात चार चांद लावणारी असते. म्हणून माझी प्रत्येक माणसाला विनंती आहे या भागातील, या संसारातील की आपण मेहनत करायची, रात्रंदिवस मेहनत करायची. तुमच्या मेहनतीला फळ भेटणार म्हणजे भेटणार, या शंकाच नाहीये. पण केव्हा भेटणार? जेव्हा तुम्ही मेहनत करणार. म्हणून प्रत्येक माणसानं आपल्या जीवनचा संसारामध्ये आपल्यावर जे लोक अवलंबून आहे त्यांची जिम्मेदारी आपल्यावर आहे, ती जिम्मेदारी पार पाडण्याचं काम आपण करायला पाहिजे. आणि ही शिक्षण शिकवण मला आज या सावरगावात भेटली. माझी विचारातच ते सर्व आहे, परंतु कधी कधी कोण व्यक्ती काय शिकवून जाईल, अरुण भाऊन ही गोष्टी आपली स्वतःची करून आणली आणि सुंदर असं प्रकार स्वतःचं घर स्वतःच्या हाताने बांधू लागलेलं आहे. स्किलवर तयार केलं, गावोगावी जाऊन मित्र कंपनीमध्ये राहून कसं प्रकारची स्टाईल बसवल्या गेली पाहिजे, घराला कसं चांगल्या प्रकारचं गेटअप दिलं गेलं पाहिजे, हे आपल्या आजूबाजू परिसरात राहून शिकून घेतलं. ते काही इंजिनियर नाही, परंतु ते पहिले मजुरीत आहे. मजुरीच्या माध्यमातून त्यांनी स्किल वर्क शिकले. स्किल वर्क करता करता चांगल्या प्रकारची स्टाईल कसं बसवलं जाईल, जर स्टाईल मधल्या दोन्ही दोघां पट्ट्यामधली तिथं लिक्विड टाकायचं का त्याला डायरेक्ट जोडायचं, ही मानसिकता त्यांनी तयार केली आणि शानदार प्रकारचं त्यांनी स्टाईल बनवण्याचं, स्टाईल जोडण्याचं, घरा नवीन घरांना स्टाईल बसवण्याचं काम शिकलं आणि त्या कामातून आज त्यांनी स्वतःचे एक अस्तित्व उभं केलं. त्यांच्या या कार्याला आम्ही भरभरून त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना सपोर्ट करतो आणि येणाऱ्या काळासाठी त्यांना आणखी आम्ही शुभेच्छा देतो की त्यांनी चांगल्या प्रकारचं असंच कार्य करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. बेटा कट करू.